एक नाही दोन नाही तर चिदंबरम यांच्या जवळपास सोळा ठिकाणच्या प्रॉपर्टीजवर सीबीआयनं छापे टाकले त्यात त्यांचं त्या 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 दिल्लीतलं घर आणि चेन्नईतल्या घराचाही समावेश होतो कारण आहे ते पीटर मुखर्जी आणि इंद्राणी मुखर्जीच्या आय एन एक्स मीडियासाठी केले गेलेल्या भ्रष्टाचाराचा म्हणजेच मुखर्जींच्या मीडिया हाऊसला परवानगी देताना चिदंबरम यांनी अर्थमंत्री म्हणून मोकळी दिली त्यात त्यांचा मुलगा कार्तीनं सौदेबाजी केल्याचा आरोप आहे त्य जी हाँ वो तो होना था उसने कितने अपराध किए हैं कितने फॉरेन इन्वेस्टमेंट नजायज़ को यहाँ उन्होंने अनुमति दी है और उसके बेटे को खूब पैसा मिला है अठारह देशों में उसने आ, उसकी आ, बैंक अकाउंट्स हैं आ, और घर बने हुए हैं ये ये सारी आ, संपत्ति तो अपना देश का हम ब्लैक मनी के खिलाफ लड़ेंगे तो ऐसा तो करना ही पड़ेगा सीबीआई ऐसी छापे सत्राला चिदम्बरम लिखा सरकार ने आवाज को दबाने की साजिश और षड्यंत्र आए दिन किसी न किसी विपक्ष के नेता या सरकार का विरोध करने वाले पत्रकार या इंडिपेंडेंट व्यक्ति की के खिलाफ झूठे मुकदमे को दर्ज करना भाजपा का चाल चेहरा और चरित्र है ने काँग्रेस पार्टी ने विपक्ष का कोई नेता और ना श्री पी चिदम्बरम इस प्रकार की गीदड़ भबकियों से डरने वाले हम जनता की आवाज उठाते रहेंगे दुसरीकडे कड़े लालू प्रसाद यादव आणि त्यांच्याशी संबंधित असलेल्यांवरही इनकम टॅक्स विभागानं छापे टाकले दिल्ली पाटण्यासह जवळपास बावीस ठिकाणांची झाडाझडती घेण्यात आली लालू प्रसाद यादव यांच्या विरोधात गेल्या काही दिवसांपासून बेनामी संपत्तीच्या बातम्या माध्यमांनी दाखवलेल्या होत्या त्यानंतर ही छापेमारी केली गेली ही छापेमारी राजकीय सूडातून असल्याचं आर जेडी म्हटलं चिदंबरम आणि लालूंवर पडलेल्या छाप्यातून खरंच काही निष्पन्न होणार की फक्त पॉवर दाखवण्यासाठी हे केलं गेलंय हे पाहणं औत्सुकाचं आहे कौस्तुभ पलटणकर